ब्रेक नंतर बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आणि बातमी आहे मध्यरात्री विधान भवनाबाहेर झालेल्या आंदोलनाची. महाराष्ट्राचं राजकारण आता मुद्द्यावरून गुद्द्यावर आलंय. गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांच्या शिवीगाळीनंतर आता त्याचा दुसरा अध्याय काल संध्याकाळी विधान भवनात दोघांच्या कार्यकर्त्यांच्या हाणामारीत दिसला. त्यानंतर त्याचे पडसाद मध्यरात्री दीड वाजेपर्यंत विधान भवनात उमटले. जितेंद्र आव्हाडांचे कार्यकर्ते nitin deshmukh यांना पोलीस ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला जात असल्यामुळे आव्हाड संतापले आणि त्यांनी मध्यरात्रीच विधान भवनाच्या गेटवर आंदोलन केलं. सरकार विरोधात आणि पोलिसांविरोधात आव्हाडांनी जोरदार घोषणाबाजी देखील केली. यावेळी आव्हाडांच्या कार्यकर्त्यांची पोलिसांनी धरपकड केली. त्यामुळे आव्हाडांनी पोलिसांची गाडी अडवण्यासाठी थेट जीप समोर आडवं पडून आंदोलन सुरू केलं. अखेर पोलिसांची जीप अडवून बसलेल्या आव्हाडांना पोलिसांनी अक्षरशः मागे खेचून काढलं. आव्हाडांच्या आंदोलनावेळी rohit pawar देखील उपस्थित होते. मारहाण आणि देशमुखांना ताब्यात घेण्याचा त्यांनी देखील निषेध केलाय.
आमदार rohit pawar देखील या ठिकाणी या ठिकाणी आलेले आहेत. आमदार रोहित rohit pawar पोलिसांच्या गाडीच्या खाली देखील राहून आंदोलन.
ये सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. ये सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती. काय लावलंय? मार खायचं हे नाही आणि याला घेऊन जाणार तुम्ही पोलीस स्टेशनला.
आणि परत बाकीचे होते ते पळून गेले.
तुम्ही रिव्हर्स घेतला काय आणि कुठे गेलाय?
चढवा गाडी चढवा.
तुमची गाडी हळू देणार नाही मी.
व्हिडिओ मध्ये दोन जण दिसतात मारताना, तुम्ही एकाला घेऊन जाताय. हा, पाच पाच जण मारून पण
पाच पाच जण मारतात, तुम्ही त्यांना तंबाखू, तुमचे इन्स्पेक्टर त्याला तंबाखू खायला देतो, ते चालतं तुम्हाला?
ते गेले कसे आतमध्ये?
पहिले त्या इन्स्पेक्टरला सस्पेंड करा चव्हाणला. विधान भवनात सांगण्यात आलं, गोळे नावाचे त्यांचे सचिव होते की आव्हाड साहेब तुम्ही जा, सभागृह संपलं की आम्ही यांना सोडतो. मी म्हटलं जा दे, वाद नको, मी निघून गेलो. आम्हाला अध्यक्षांनीही सांगितलं की सभागृह संपू दे, मी यांना सोडतो. मी आणि अध्यक्ष एकत्र चालत बाहेर गेलो. आता मला फोन आला, पोलीस स्टेशनला घेऊन चाललेत, काय लावलंय, आम्ही काय वेडे बेडे आहोत की काय? अच्छा, मारायला पाच जण होते, मारायला कोणी सांगितलं व्हिडिओमध्ये दाखवत आहेत, एबीपी माझावरती अख्खा व्हिडिओ दाखवत आहेत. मारणारा कुठे आहे? मारणारे पाच पाच जण मारतायत आणि तुम्ही एक, आणि तुमचे पोलीस त्याला वडापाव काय घेऊन जातायत, त्याला तंबाखू मळून काय देतायत. चव्हाण नावाचे इन्स्पेक्टर आहेत इथे, कुठे आहेत ते चव्हाण? कुठे आहेत चव्हाण? आमच्याकडे व्हिडिओ आहे, आम्ही दाखवतो व्हिडिओ. म्हणजे एवढी सरबराई, एवढा सत्ता. काय लावलंय? मार खायचं हे नाही आणि याला घेऊन जाणार तुम्ही पोलीस स्टेशनला.
आणि परत बाकीचे होते ते पळून गेले.
तुम्ही रिव्हर्स घेतला काय आणि कुठे गेलाय?
चढवा गाडी चढवा.
तुमची गाडी हळू देणार नाही मी.
व्हिडिओ मध्ये दोन जण दिसतात मारताना, तुम्ही एकाला घेऊन जाताय. हा, पाच पाच जण मारून पण.
पाच पाच जण मारतात, तुम्ही त्यांना तंबाखू, तुमचे इन्स्पेक्टर त्याला तंबाखू खायला देतो, ते चालतं तुम्हाला?
ते गेले कसे आतमध्ये?
पहिले त्या इन्स्पेक्टरला सस्पेंड करा चव्हाणला.